तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे? आशा करतो की तुम्ही सगळे मस्त असाल, मजेत असाल. आणि मित्रांनो, असायलाच पाहिजे, छोटंसं आयुष्य आहे, रडत घालवण्यापेक्षा मजेत घालवा, काय हरकत आहे. ओके, तर मित्रांनो, आजच्या मार्केटमध्ये खूप जास्त विशेष गोष्टी ह्या ठिकाणी घडल्या. दोन महत्त्वाच्या ब्लॉक डील्स दोन महत्त्वाच्या स्टॉकमध्ये ह्या ठिकाणी झालेल्या आहेत आणि ही ब्लॉक डील झाल्यानंतर ह्या स्टॉकमध्ये एकच खळबळ उडालेली आहे. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी जे ब्लॉक डील झालेले आहेत त्याविषयी जर तुम्हाला माहीत नसेल तर मी सांगतो. ब्लॉक डील म्हणजे मोठ्या क्वांटिटीमध्ये शेअर्स ह्या ठिकाणी ट्रान्सफर केले जातात दुसऱ्या इन्व्हेस्टरला. ओके, आणि ह्या ज्या डील्स होतात ह्याच्यामुळे स्टॉकमध्ये मोठी मोमेंटम ह्या ठिकाणी येते. तर हे जे दोन स्टॉक आहेत मित्रांनो, फंडामेंटली खूपच जास्त स्ट्रॉंग असे स्टॉक आहेत आणि ह्याच्यामध्ये एवढी मोठी ब्लॉक डील झाल्यानंतरनं इन्व्हेस्टरचा ह्याच्याकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे तो बऱ्याच अर्थी काय झालेला आहे, निगेटिव्ह ह्या ठिकाणी झालेला आहे. पण मित्रांनो, हे स्टॉक कोणते आहेत हे पाहण्याआधी ह्या ठिकाणी आज आपण मार्केटची स्थिती काय आहे ते आपण पाहूया. पण मित्रांनो, पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती करतो की प्लीज आपल्या चॅनलवर पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोच करा, जेणेकरून आपल्या मराठी बांधवांना अशाच आर्थिक समजदारीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपण डेली बेसिसवर त्यांना देऊ शकू. तर चला मित्रांनो, जास्त वेळ दौडता सरळ व्हिडिओची सुरुवात करूया. सर्वप्रथम सुरुवात करूया आपण ह्या ठिकाणी निफ्टीपासून. तर मित्रांनो, निफ्टीची बघा क्लोजिंग 23,868 रुपये 80 पैशांची क्लोजिंग. सो मित्रांनो, 147 रुपये 147 पॉईंटची ह्या ठिकाणी तेजी निफ्टीमध्ये आज आपल्याला पाहायला ह्या ठिकाणी मिळालेली आहे आणि अशा प्रकारे निफ्टीने एक लाईफ टाईम हाय ह्या ठिकाणी पुन्हा एकदा बनवलेला आहे. बँक निफ्टी मित्रांनो, जर तुम्ही पाहाल ह्या ठिकाणी 52,870ची ह्या ठिकाणी क्लोजिंग आहे, 264 पॉईंटची तेजी होती आणि पुन्हा एकदा बँक निफ्टीने आपला जो लाईफ टाईम हाय होता तो तोडलेला आहे. आणि त्यानंतर सेन्सेक्स बघा मित्रांनो, 78,674. तर मित्रांनो, अशाच पद्धतीने जर रॅली चालू राहिली तर एक दिवस असा येईल की सेन्सेक्स 1 लाख रुपये जो 1 लाखचा इंडेक्स आहे तो इझिली ह्या ठिकाणी काय करेल, ह्या ठिकाणी टच नक्की करेल. सो मित्रांनो, ऑल ओव्हर मार्केट खूपच जास्त एक्स्ट्रीमली बुलिश होतं, पण एक्स्ट्रीमली बुलिश मार्केटमध्ये दोन असे स्टॉक्स होते ज्यांच्यामध्ये खूप जास्त निगेटिव्ह वातावरण होतं. अर्थातच ह्या ज्या ब्लॉक डील झालेल्या आहेत त्या ब्लॉक डील आहेत, बऱ्याच वेळा स्टॉक्समध्ये काय झालं, ज्या ब्लॉक डील झाल्या त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह वातावरण होतं आणि बऱ्याचशा स्टॉक्समध्ये ज्या ब्लॉक डील झाल्या तिथे निगेटिव्ह वातावरण होतं. सो त्यातले दोन स्टॉक्स मी ह्या ठिकाणी पिक केलेले. जो पहिला स्टॉक आहे मित्रांनो, त्याचं नाव काय आहे ह्या ठिकाणी हिंदुस्तान फूड्स लिमिटेड. आता मित्रांनो, 534 रुपये 90 पैसे आजचं क्लोजिंग प्राईस आहे आणि ह्या ठिकाणी मित्रांनो मोठी ब्लॉक डील झालेली आहे आणि ब्लॉक डीलच्या माध्यमातून 638 करोडचे शेअर्स ह्या ठिकाणी काय केले गेले, विकले गेलेले आहेत ह्या ठिकाणी. ओके, आणि मित्रांनो, ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ज्यावेळेला स्टॉक्स विकले गेले अर्थातच ह्या ब्लॉक डीलचा जो काही परिणाम होता तो निगेटिव्ह होईल असं ह्या ठिकाणी वाटलं, पण अर्थातच असं काहीसुद्धा ह्या ठिकाणी झालेलं नाही. उलट इंट्राडेमध्ये हा स्टॉक काय झाला, 15% ह्या ठिकाणी काय झालेला आहे, अप झालेला आहे. म्हणजे ही जी काय ब्लॉक डील होती त्याचा ह्या स्टॉकवर पॉझिटिव्ह परिणाम होताना आपल्याला दिसलेला आहे. तब्बल 1 कोटी 27 करोड शेअर्स ह्या ठिकाणी विकले गेलेले आहेत आणि त्या ठिकाणी काय केले गेलेले आहेत, दुसऱ्या इन्व्हेस्टरच्या माध्यमातून हे स्टॉक्स खरेदी केले गेलेले आहेत. तर मित्रांनो, हे जे स्टॉक्स आहेत ते प्रमोटर्सने सेल केले तर ह्या ठिकाणी खूप जास्त खळबळ उडाली असती, स्टॉकमध्ये खूप जास्त ह्या ठिकाणी पॅनिक सेलिंग आली असती. सो मित्रांनो, आता आपण पाहूया की स्टॉकमध्ये आपण गुंतवणूक करायला पाहिजे का. सो मित्रांनो, सर्वप्रथम मी तुम्हाला ह्या ठिकाणी आपल्या चार्टवर घेऊन जातो. सो चार्टवर मित्रांनो पाहू शकता स्टॉक फंडामेंटली खूपच जास्त स्ट्रॉंग आहे. आणि मित्रांनो, ह्या ठिकाणी आज ब्लॉक डीलमुळे ह्या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर खूपच चांगला व्हॉल्यूम येताना आपल्याला दिसला आहे, बरोबर आहे. बघा किती चांगला व्हॉल्यूम आलेला आहे या ठिकाणी, म्हणजे जी ब्लॉक डील होती ती पॉझिटिव्ह ह्या ठिकाणी राहिलेली आहे. सो आता जर मित्रांनो ह्या ठिकाणी तुम्ही पाहिलं ह्या ठिकाणी एक पॅटर्न बनतोय, तो म्हणजे कोणता, ह्या ठिकाणी डिसेंडिंग ट्रायंगल पॅटर्न बनतोय. सो ह्या ठिकाणी ज्यावेळेला डिसेंडिंग ट्रायंगल पॅटर्न ब्रेक होईल त्यावेळेला एक चांगली बुलिश रॅली ह्या ठिकाणी येऊ शकते. ऑलरेडी ब्रेक झालेला आहे पण तेथे हा सस्टेन नाही करू शकलेला. सो माझ्या मते येत्या काही दिवसांमध्ये आणखीन चांगली रॅली ह्या स्टॉकमध्ये येऊ शकते. ह्याचा अर्थ असा बिलकुल नाही आहे की ह्या स्टॉकमध्ये तुम्ही खरेदीदारी केली पाहिजे मित्रांनो. अर्थातच ब्लॉक डीलचा जो रिझल्ट आहे तो ह्या ठिकाणी आपल्याला पॉझिटिव्ह दिसलेला आहे, पण ह्याचा काहीही म्हणजे गॅरंटी नाही की हा स्टॉक चांगल्या पद्धतीने काय करेल, वर जाईलच, ह्याची काहीसुद्धा गॅरंटी ह्या ठिकाणी नसते, ही गोष्ट लक्षात ठेवा. ओके, पण स्टॉक फंडामेंटली खूप जास्त चांगला आहे. ओके, आणि एक कंपनी काय करते, ह्या ठिकाणी कंपनी एक मॅन्युफॅक्चरर आहे. ओके, कॉन्ट्रॅक्ट मॅन्युफॅक्चरर आहे, म्हणजे FMCG जे प्रोडक्ट्स असतात त्यांचं कॉन्ट्रॅक्ट घेते आणि त्याचं मॅन्युफॅक्चरिंग ही कंपनी ह्या ठिकाणी करते. ओके, सो चला आता आपण नेक्स्ट अपडेट ह्या ठिकाणी पाहूया. सो मित्रांनो, नेक्स्ट जे अपडेट आलेलं आहे ते कशाबद्दल आलेलं आहे, ते आलेलं आहे वेदांता लिमिटेडबद्दल. आता वेदांतामध्ये सुद्धा मित्रांनो ह्या ठिकाणी काय झाली, एक मोठी ब्लॉक डील ह्या ठिकाणी होताना दिसलेली आहे. 442 रुपये प्राईस. आणि मित्रांनो ह्याला काय म्हटलं जातं, डिव्हिडंड किंग म्हटलं जातं मार्केटचा, कारण का ह्या स्टॉकची जी डिव्हिडंड यील्ड आहे मित्रांनो ती खूपच जास्त आहे. ओके, 11% डिव्हिडंड यील्ड आहे या स्टॉकची. ओके, खूपच चांगली अशी डिव्हिडंड यील्ड आहे. आता ह्यामध्ये काय झालेलं आहे मित्रांनो, आज एक मोठी ब्लॉक डील झाली, 18.5 करोड शेअर्स. येस मित्रांनो, 18 कोटी शेअर्स ह्या ठिकाणी काय केले गेलेले आहेत, ब्लॉक डीलच्या माध्यमातून विकले गेलेले आहेत, ट्रान्सफर केले गेलेले आहेत. आणि अंदाज असा वर्तवण्यात येत आहे की हे जे शेअर्स आहेत ते ह्या ठिकाणी प्रमोटर्सनी सेल केलेले आहेत. ओके, त्यामुळे स्टॉकमध्ये थोडंसं पॅनिक वातावरण दिसलं, स्टॉक गॅप डाऊन ओपन झाला. पण काय झालं मित्रांनो, स्टॉक गॅप डाऊन जरी ओपन झाला असला तरीसुद्धा स्टॉकने पुन्हा एकदा काय मारली, ह्या ठिकाणी रिकव्हरी मारलेली आहे. म्हणजे ह्या ठिकाणी असं आपण म्हणू शकतो की ही जे काय ब्लॉक डील ह्या ठिकाणी झालेलं आहे त्याचं जे काही परिणाम ह्या ठिकाणी दिसलेला आहे तो पॉझिटिव्ह परिणाम दिसलेला आहे. ह्याचा अर्थ एक मात्र निश्चित आहे की प्रमोटर्सनी स्टॉक विकलेले नाही आहेत, अर्थातच कोणत्या तरी दुसऱ्या इन्व्हेस्टरने स्टॉक्स विकले असतील आणि त्याचा जर काही मोठा परिणाम असता, म्हणजे सपोज करा प्रमोटरने स्टॉक्स विकले असते तर डेफिनेटली या स्टॉकमध्ये 10 ते 15% या ठिकाणी क्रॅश आपल्याला आज पाहायला मिळाला असता. पण असं काही झालं नाही, क्रॅशमध्ये मार्केट ओपन झालं, म्हणजे मार्केट गॅप डाऊन ओपन झालं, पण ह्या ठिकाणी रिकव्हरी चांगल्या पद्धतीने मार्केटने ह्या ठिकाणी दाखवलेली आहे. ओके, सो मित्रांनो ह्या ठिकाणी ब्लॉक डीलच्या माध्यमातून तब्बल 4.8% जो काय स्टेक आहे, ओके, तो ह्या ठिकाणी विकला गेलेला आहे. आता तो कोणी विकला आणि कोणी खरेदी केला हे अद्याप काही झालेलं नाही, ह्या ठिकाणी स्पष्ट झालेलं नाही आहे. जर कंपनीच्या मित्रांनो ह्या ठिकाणी फंडामेंटल्स बघितले, ऑलरेडी बऱ्याच वेळेला मी वेदांताबद्दल चर्चा केलेली आहे, तरी पण पुन्हा एकदा चर्चा करतो की कंपनीचे डिव्हिडंड यील्ड खूप खास आहे मित्रांनो. काही दिवसांआधी 11% डिव्हिडंड यील्ड होती. ओके, आता थोडीशी आपल्याला कमी ह्या ठिकाणी दिसते, I don't know काय रिझन आहे ह्याच्या मागचं. सो मित्रांनो ह्या ठिकाणी बघा, रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉईड आणि रिटर्न ऑन इक्विटी खूप चांगल्या पद्धतीचे रिटर्न ऑन इक्विटी आणि रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉईड आहेत. ओके, सो ह्या ठिकाणी पी बघा 44चा पी आहे आणि बुक व्हॅल्यू 82ची आहे आणि करंट प्राईस 442 रुपयाची आहे. सो स्टॉक चांगल्या एका रिझनेबल व्हॅल्यूवर ह्या ठिकाणी काय आहे आता सध्या अवेलेबल आहे. आता मित्रांनो ह्या ठिकाणी जर आपण ह्या ठिकाणी ह्याचे बॅलन्स शीट्स वगैरे ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्या तर त्यासुद्धा खूप जास्त हेल्दी आपल्याला दिसत आहेत. फक्त एकच गोष्ट आहे बॅलन्स शीटमध्ये की कंपनीवर कर्ज खूप जास्त आहेत. ओके, ही एक सगळ्यात मला बेकार गोष्ट वाटली, रिझर्व्सपेक्षा कंपनीवर कर्ज जास्त आहेत, ही एक खूप मोठी निगेटिव्ह गोष्ट आहे. पॉझिटिव्ह गोष्ट फक्त एक म्हणता येईल की कंपनीची काय आहे म्हणजे चांगली डिव्हिडंड यील्ड आहे, ही एक गोष्ट पॉझिटिव्ह आहे. आणि दुसरी म्हणजे प्रमोटरची होल्डिंग आणि त्याचबरोबर FIs आणि DISची होल्डिंग. सो ह्याच्या दृष्टिकोनातून पाहायचं झालं तर कंपनीचे फंडामेंटल्स खूपच जास्त या ठिकाणी स्ट्रॉंग आहेत. ह्याचा अर्थ मित्रांनो असा बिलकुलसुद्धा नाही आहे की ह्या ठिकाणी हा स्टॉक तुम्ही बाय करा, कारण आणखीन एक नकारात्मक गोष्ट आहे की प्रमोटर्सने आपली 100च्या 100% होल्डिंग ह्या ठिकाणी काय ठेवलेली आहे, गहाण ठेवलेली आहे. ओके, सो ह्या ठिकाणी मी तुम्हाला स्टॉकपासून दूर राहायचा ह्याच्या अगोदरसुद्धा सल्ला दिलेला होता. व्हॅल्युएशन्स खूप चांगले आहेत पण ह्या ठिकाणी स्टॉकचे फंडामेंटल्स थोडेसे मार खात आहेत. Okay, so because of that reason ह्या स्टॉकपासून लांबच राहा. ब्लॉक डील झाली म्हणून ह्यामध्ये बाईंग करण्याची घाई ह्या ठिकाणी बिलकुलसुद्धा करू नका. सो मित्रांनो आशा करतो की व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.